नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यासाठी थोडासा दिलासा देणारी बातमी आहे. खाजगी दूध संघाने शेतकऱ्याला गाईच्या दुधाला 2 रुपयाची खरेदी दर वाढ केलेली आहे, तर काही दूध संघांनी 1 रुपयाची वाढ केलेली आहे. अमूल या दूध संघाने 2 रुपयाची वाढ केलेली आहे, तर वारणा आणि गोकुळ दूध संघाने 1 रुपयाची वाढ केलेली आहे. बाजारपेठेतील दूध पावडर आणि बटरच्या किमतीत थोडीशी वाढ झाल्यामुळे या दूध संघाने शेतकऱ्यांना दूध वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. आता उन्हाळ्याची चाहूल लागत असून गाय म्हशींना हिरवा चाऱ्याची कमतरता जाणवत असते, त्यामुळे दूध उत्पादन सुद्धा थोडेसे कमी होते. पशुखाद्याचे वाढलेले भाव आणि चाऱ्याची कमतरता याला थोडासा दिलासा देण्याचे काम संघाने केले आहे. पण शेतकऱ्यांची मागणी ही गाईच्या दुधाला 40 रुपये प्रति लिटर देण्याची आहे. शासनाने डिसेंबरपर्यंत 7 रुपये अनुदान दिले होते, पण त्यानंतर शासनाचा कुठलाही निर्णय नाही. 2024मध्ये दूध दरावरून बराच गदारोळ झाला होता. शेतकऱ्यांची मागणीही रास्त होती, पण बटर आणि दूध पावडरला मागणी कमी असल्यामुळे दुधाचे दर वाढत नव्हते, तर ते कमी कमीच होत होते. आता हळूहळू दूध दर वाढ होणे अपेक्षित आहे. शासनाने ऑक्टोबरमध्ये गाय दुधाचा भाव हा 3.5 फॅट आणि 8.5 SNF साठी 28 रुपये निश्चित केला होता. तरीसुद्धा काही दूध संघ 27 रुपयांनी खरेदी करत होते, तर पश्चिम महाराष्ट्रात 33 ते 34 रुपयाचा दर मिळत होता. शासनाने बंद केलेले अनुदान पुन्हा चालू करण्याची मागणी शेतकरी करत आहेत. दिलेले अनुदान ही सरसकट शेतकऱ्यांना मिळालेले नाही. थोड्याच शेतकऱ्यांना ते थोडकेच देऊन शासनाकडून बोळवण केली जात आहे, असे शेतकरी सांगतात. दूध उत्पादनासाठी किमान 24 ते 25 रुपये खर्च येतो. त्या 5 किंवा 7 रुपयामुळे थोडासा नफा शेतकऱ्यांना मिळत होता. त्या बाबतीत शासन कधी निर्णय घेणार याची शेतकरी वाट पाहत आहेत. दुधाचे दर कमी झाल्यामुळे पशुधनाची किंमतही खूप घसरली आहे. लाख 1.5 लाख रुपयाला खरेदी केलेली गायीची विक्री ही नुकसानीत करण्याची वेळ आली आहे, असे शेतकरी सांगतात. तरीही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून 1-2 रुपयाचा दरवाढीचा निर्णयाचा शेतकरी स्वागत करीत आहेत. धन्यवाद.